हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोपऱ्यापर्यंत असलेल्या बाहीवरती खूप सुंदरशी डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता इथं मी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर ही बाही किती साईजची आहे तर याचं माप सांगते. तर ही बाही आहे 28 साईजची आणि या बाहीची उंची आहे 9, तर त्यात 1 इंच ॲड केलेले आहे 10. तर बाहीची कटिंग कशी करायची याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. खूप सारे व्हिडिओज आहेत की ज्यामध्ये मी बाहीची कटिंग कशी करायची ते सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने या बाहीचा आकार देऊन कटिंग करून घेतलेले आहे. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस हे सरळ ठेवायचं आहे आणि त्यावरती अस्तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर एक भाग साईडला ठेवायचा आहे आणि एका भागाची शिलाई करण्यासाठी घ्यायचा आहे. तर या बाहीला डिझाईन तयार करण्यासाठी तुम्ही बघू शकता कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर हा कॅनव्हास पेपर 4 बाय 4 इंचाचा घेतलेला आहे. तर हा कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तर बंद साईडने वरच्या साईडने अर्धा इंचाला मार्किंग करायची आहे आणि खालच्या साईडने देखील अर्धा इंचाला मार्किंग करायची आहे आणि बंद साईडने अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे आणि पिना लावून सेट करून घ्यायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर आकार दिल्यावरती त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. तर खूप सोपी डिझाईन आहे आणि सध्या खूपच याचा ट्रेंड चाललेला आहे. सो तुम्ही देखील नक्की बनवा. तर अशा पद्धतीने हा आकार आपला कटिंग करून झालेला आहे. तर ब्लाऊज पीसमध्ये जी काट होते तर ती काट घ्यायची आहे आणि बाहीला अशा पद्धतीने लावायची आहे. तर बघू शकता 4 इंचाची ही काट आहे. तर अशा पद्धतीने 4 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचे पीस हे सरळ ठेवायचं आहे आणि त्यावरती बाही ठेवायची आहे आणि खालच्या साईडने अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि हे कापड फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती साईडच्या कडेने देखील शिलाई करायची आहे आणि वरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची देखील बाही तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊज पीसमधील जी काट होती ती काट घ्यायची आहे आणि कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे आणि अर्धा इंच फोल्ड करायचं आहे कापड आणि खालच्या साईडने त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही काट ठेवायची आहे, फोल्ड करायची आहे थोडीशी आणि त्यावरती खालच्या साईडने शिलाई करायची आहे. दुसऱ्या साईडला देखील अशाच पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती वरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि बनवायला काहीच अवघड नाही आणि तयार झाल्यावरती तर खूप छान याचा लुक येतो. तर शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती ही बाही अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करायची आहे आणि वरच्या साईडने थोडंसं कट करून घ्यायचं आहे कापड आणि अशा पद्धतीने बरोबर मधोमध मार्किंग करून घ्यायचे आहे. तर कॅनव्हास पेपरवरती जे आपण डिझाईन तयार केलेली होती तो कॅनव्हासचा पेपर घ्यायचा आहे आणि अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तरवरती हा कॅनव्हासचा पेपर जो आहे तो ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने हे जे अस्तर आहे ते फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चारही बाजूने फोल्ड करायचं आहे हे कापड आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
तर खूप सोपी पद्धत आहे, जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला ही डिझाईन नक्कीच तयार करता येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे. तर बाहीला जिथे मार्किंग केलेली आहे मधोमध त्यावरती ही डिझाईन ठेवायचा आहे. ह्या कॅनव्हासचा पेपर जो आहे तो ठेवायचा आहे बरोबर मधोमध अशा पद्धतीने. तर पिना लावून सेट करून घ्यायचा आहे आणि याच्या साईडच्या कडेने अशा पद्धतीने पिना लावून सेट करून घ्यायचा आहे आणि हा जो आकार आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करताना अजिबात घाई करायची नाही, जसं आकार दिलेला आहे तसं त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं कापड आहे मधल्या साईडचं ते कट करायचं आहे आणि या आकारावरती छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपण हे कापड जेव्हा उलटं करू तेव्हा फिनिशिंग छान येते. तर शिलाई करून झालेली आहे. तर हे जे मधलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि या आकाराच्या कडेने अशा पद्धतीने छोटे छोटेसे कट्स करून घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता काहीच अवघड नाही बनवायला, फक्त आपल्याला वाटतं की जमेल की नाही. तर फिनिशिंग बघू शकता उलटं करून झाल्यावरती किती सुंदर अशी तयार झालेली आहे आपली. तर कडेला अशा पद्धतीने कट्स देताना थोडंसं काळजी घ्यायची आहे, एक्स्ट्राचं कापड कट होणार नाही याची. तर बघू शकता उलटं करून झाल्यावरती फिनिशिंग किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर या आकारावरती देखील आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे, एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता किती सुंदर असा हा आपला आकार तयार झालेला आहे आणि फिनिशिंग बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर या डिझाईनची कटिंग आणि शिलाई मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असावा आणि आपल्याची ही डिझाईन आवडली असावी. तर बघू शकता तयार झालेली आहे. तर हा जो साईडचा कपडा आहे बाहेरच्या साईडला म्हणजेच आतल्या साईडचा, तर या साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून ते कापड उलटं होणार नाही यासाठी. तर बरोबर मधोमध फोल्ड केल्यावरती ही बाही बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर आपल्याची ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता दुसऱ्या साईडचे देखील बाही मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती बघू शकता लुक किती सुंदर असं तयार झालेले आहे दोन्ही बाहीचा. तर या बाहीची कटिंग आणि शिलाई मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आपल्याची ही डिझाईन कशी वाटली तेही सांगा. आणि जर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्याची बाहीची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जरी तुम्हाला या डिझाईनबाबत काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन.